नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जागतिक योग दिनानिमित्त योगाचे महत्त्व निबंध मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. योगा आपल्याला आपल्या शरीरावर तसेच मनावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतो. तुमचा तणाव आणि चिंता दूर करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. योग हळूहळू लोकप्रिय होत आहे आणि आता जगाच्या सर्व भागांमध्ये पसरत आहे. हे लोकांना सुसंवाद आणि शांततेत एकत्र आणते. योगासनाचा उगम भारतीय उपखंडात झाला. हे प्राचीन काळापासून आहे आणि योगींनी केले आहे. योग हा शब्द संस्कृत शब्दापासून आला आहे, ज्याचा मूळ अर्थ एकता आणि शिस्त असा आहे. प्राचीन काळी हे हिंदू, बौद्ध आणि जैन धर्माच्या अनुयायांनी पाळले होते. हळूहळू योगाचा विकास होत गेला. तेव्हापासून जगभरातील लोक त्यांच्या मनाला आराम देण्यासाठी आणि त्यांचे शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी योग करत आहेत. योगाचे अनेक फायदे आहेत. याचा नियमित सराव केल्यावर तुम्हाला आराम मिळेल, कारण ते आपल्या मनाचे आणि शरीराचे आजार दूर ठेवते. या व्यतिरिक्त जेव्हा आपण अनेक आसने आणि आसनांचा सराव करतो तेव्हा ते आपले शरीर मजबूत करते आणि आपल्याला तंदुरुस्त आणि निरोगी वाटते. या व्यतिरिक्त योगासने तुमचा मेंदू तीक्ष्ण करण्यास आणि तुमची बुद्धिमत्ता सुधारण्यास मदत करते. योगाद्वारे आपण एकाग्रतेची उच्च पातळी प्राप्त करू शकतो आणि आपल्या भावनांना मजबूत कसे ठेवायचे हे देखील शिकू शकतो. हे आपल्याला पूर्वीप्रमाणे निसर्गाशी जोडते आणि आपले सामाजिक कल्याण वाढवते. याशिवाय तुम्ही नियमित सराव केल्यास तुम्ही योगाद्वारे स्वयंशिस्त आणि आत्मजागरूकता निर्माण करू शकता. हे नियमितपणे केल्याने तुम्हाला शक्ती मिळेल आणि तुम्हाला कोणत्याही चिंतनपासून मुक्त जीवन जगण्यास मदत होईल. तुम्ही कोणत्या वयाचे आहात किंवा तुम्ही कोणत्या धर्माचे आहात हे महत्त्वाचे नाही. कोणीही योगाभ्यास करू शकतो.
योगा ही मानवजातीसाठी एक उत्तम देणगी आहे, जे आपल्याला निरोगी राहण्यास मदत करते. जेव्हा तुम्ही योगाभ्यास करता तेव्हा तुमच्यात उच्च पातळीची सहिष्णुता देखील विकसित होते, जी नकारात्मक विचारांना दूर ठेवण्यास मदत करते. तुम्हाला चांगली मानसिक स्पष्टता आणि चांगली समज मिळते. धन्यवाद.